लातूर विभागीय मंडळ अध्यक्ष Sudhakar Telang. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या बारावी आणि दहावीच्या परीक्षेविषयी मी आवाहन करतो सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण सतरा कस्टोडियन आणि ए शंभर केंद्रप्रमुख काम करणार आहेत. बारावीचा विचार करता छत्तीस हजार आठशे सत्तेचाळीस विद्यार्थी बारावीच्या परीक्षेला सामोरे जाणार आहेत. कॉपीमुक्त आणि भयमुक्त परीक्षा व्हावी यासाठी आणि भारताच्या उज्ज्वल भारत भविष्याची सुरक्षा या विद्यार्थ्यातून निर्माण व्हावी यासाठी आपण या वर्षीची परीक्षा कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणात पार पाडावी म्हणून प्रयत्न करत आहोत. पालकांनी, विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यावं की नकला करून मार्क मिळवलेले हे आपणास जीवनामध्ये उपयोगी होणार नाही आहेत. नकलेशिवाय आपण गुणवत्तापूर्ण निकाल हवाय अशा प्रकारचा विचार करून जर विद्यार्थ्यांना, पालकांना सामोरे परीक्षेसाठी जाण्यासाठी तयार केले तर नक्कीच भयमुक्त परीक्षा आणि कॉपीमुक्त परीक्षा व्हायला मदत होणार आहे. यावर्षीची परीक्षा म्हणजे एक महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामधला एक कलम असलेली ही परीक्षा आहे. महाराष्ट्र शासनाने यावर्षीची दहावी बारावीची बोर्डाची परीक्षा ही कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणामध्ये व्हावी आणि महाराष्ट्राची गुणवत्ता वाढावी यासाठी या उद्दिष्टामध्ये ती नमूद केलेली आहे. आपण जिल्ह्यामध्ये भयमुक्तीसाठी हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे लातूर विभागीय मंडळातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा आणि समुपदेशकांचे नंबर दिलेले आहेत, जी की लातूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना जर कुठल्याही प्रकारचा मानसिक ताण, परीक्षेची भीती आणि कोणतीही अडचण असेल तर आपण ती प्रसिद्ध केलेली आहे. तर समुपदेशनाद्वारे विद्यार्थी हा परीक्षेला, पालक हा परीक्षेला सामोरे जावा म्हणून आपण समुपदेशक नेमणूक केलेली आहे. कॉपीमुक्त सप्ताह साजरा केला आणि कॉपीमुक्त सप्ताहाच्या अंतर्गत विविध उपक्रम साजरे करण्यात आले. शाळा शाळांमधून, गावागावांमधून कॉपीमुक्तीची शपथ घेण्यात आली, शिक्षा सूचीचे वाचन करण्यात आले. याचबरोबर कार्यक्रमांच्या आयोजनामध्ये वैविध्यपूर्ण परीक्षा ही शांततेत सुरळीत पार पाडली जावी यासाठी प्रयत्न करण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, पालकांनो, भारताच्या भविष्याला सामोरे जायचं असेल तर ही नवी पिढी ज्याचे बारावीची परीक्षा ही फार महत्त्वपूर्ण मानली जाते, त्याच्या जीवनाला कलाटणी देणारी परीक्षा आहे. जर आपण योग्य मार्गावरून या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण परीक्षा देण्यासाठी जर आपण त्यांना मार्ग दाखवला तर नक्कीच ते भारताचं भविष्य उज्ज्वल करू शकतात. उत्तरपत्रिका सोडवावी कशी यासाठी कोल्हापूर विभाग आणि लातूर विभाग यांच्या समन्वयाने आपण कार्यशाळेचे ऑनलाईन आयोजन केले होते, जे आयोजन सर्व जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, पालकांना खुले होते. याचबरोबर वेळोवेळी आपण मुख्याध्यापक, शिक्षक, केंद्रप्रमुख, कस्टोडियन, पालक आणि विद्यार्थी यांच्यासाठी यूट्यूब चॅनलवरून लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर विभागामध्ये कार्यक्रमांचे, समुपदेशकांचे आणि मार्गदर्शकांचे आयोजन केले होते आणि या मार्गदर्शनामधून लातूर जिल्ह्यातील परीक्षा ही भयमुक्त, कॉपीमुक्त, सुरळीत, शांततेत पार पाडण्यासाठी मदत व्हावी हीच अपेक्षा आणि आपण या परीक्षेला सामोरे जाणार यात काही शंका नाही. Best luck to all the student.